नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तर तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये मन मंजूर झालेला आहे आणि महसूल मंडळ निहाय अपडेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे जो की मंजूर झालेला आहे परंतु अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तोही वर्ग करण्यात आलेला नाही, तर त्याचबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत की दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तर तो कोणत्या जिल्ह्यांसाठी भेटणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांसाठी कोणत्या कंपन्यांमध्ये त्याचं वितरण केलं जाणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तर तो एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजेच एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता वाटप चालू झालं आणि कोणत्या कंपन्यांच्या माध्यमातून चालू होणार आहे हे देखील आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण एकवीस जिल्ह्यांचं जर अपडेट जाणून घेतलं तर संपूर्ण एकवीस जिल्ह्यांमध्ये एकूण सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपये एवढं वाटपासाठी म्हणजे एवढा निधी खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या वाटपासाठी मंजूर करण्यात आलेला आहे राज्य शासनातर्फे. तसेच हा जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो कोणकोणत्या कंपन्यांमध्ये कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला जाईल याचबद्दल माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये आहेत एकूण नऊ कंपन्या. पहिली कंपनी आहे H D F C Ergo General India Insurance Company, त्यानंतर Oriental General Insurance Company Limited, त्यानंतर हिंग sorry Universal Sophia General India Insurance Company, I C I C I General India Insurance Company, S B I Life General India Insurance Company, तसेच रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आणि Cholamandalam M S India Insurance Company. तर मित्रांनो, या नऊ कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा हा दोन हजार तेवीसचा वर्ग केला जाणार आहे. तर आता ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत रब्बी पीक विमा जो आहे तर त्याचं वाटपास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये नाशिक असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल या जिल्ह्यांचं वाटप सुरू होणार आहे. तसेच भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत सांगली, बीड, बुलढाणा आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर H D F C Ergo General India Insurance कंपनीमध्ये हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच Universal Sol Sophia General India Company त्यामध्ये जालना असेल, कोल्हापूर असेल आणि गोंदिया असेल या तीन जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर I C I C I General India Insurance कंपनीमध्ये परभणी, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच S B I Life General India Insurance कंपनीमध्ये लातूर जिल्ह्यातील सात महसूल मंडळांमध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपास लवकरात लवकर सुरुवात केली जाणार आहे.
तसेच रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीमध्ये यवतमाळ असेल, गडचिरोली असेल आणि अमरावती असेल या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच युनायटेड इंडिया जनरल इन्शुरन्स कंपनीमध्ये नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यानंतर Cholamandalam M S general India insurance कंपनीमध्ये छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या कंपन्यांचा समावेश आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या नऊ कंपन्यांमार्फत एकूण रायगड असेल, पालघर असेल, भंडारा असेल, ठाणे असेल, रत्नागिरी, अमरावती, गडचिरोली, यवतमाळ, परभणी, वर्धा, नागपूर आणि जालना ही जी काही एकवीस जिल्ह्यांचा अपडेट आपण आज जाणून घेतलेला आहे. तर या एकवीस जिल्ह्यांमध्ये जो पीक विमा मिळणार आहे तर तो नऊ कंपन्यांमार्फत मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे आणि तोही एकतीस मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल अशी माहिती देखील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून देण्यात आलेली आहे.